नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agronomist Pooja या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. यावर्षी तुम्ही जर चना लागवड करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. यामध्ये तुम्हाला हरभरा उत्पादनासाठी अधिक उत्पादन देणारे वाण कोणते, बीज प्रक्रिया कोणती करायची, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, बियाणे कुठले निवडायचे आहे, त्यानंतर तण व्यवस्थापन, ही सर्व जी माहिती आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमचे जे उत्पन्न आहे एकरी 15 ते 16 क्विंटल इथे मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे नक्कीच शेवटपर्यंत पहा व इथे तुमचा फायदा करून घ्या. तुम्ही बघू शकताय मित्रांनो, सर्वच ठिकाणी सोयाबीनची काढणी चालू झालेली आहे आणि दिवाळीच्या नंतरपर्यंत हरभऱ्याची पेरणी जी आहे होऊन जाते. तर त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे जमिनीची निवड कशी करावी. तर मित्रांनो, जमिनीची निवड करताना हरभऱ्याला मध्यम ते भारी जमीन चांगली मानवते, शक्यतो हलकी जमीन जी आहे ती टाळावी. तर ही झाली जमिनीची निवड. यानंतर जाणून घेऊया जमिनीची मशागत कशी करावी. आता हरभऱ्याचे जे मुळं आहे अर्धा फीटपेक्षा पण जमिनीच्या आत गेलेले आपल्याला पाहायला मिळते. तर अशा वेळी आपण इथे वखरणी करून घ्यावी. फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की इथे रोटावेटर आपल्याला करायचं नाही आहेत, कारण रोटावेटरमुळे जमिनीचा जो वरचा थर आहे तोच मोकळा किंवा भुसभुशीत होतोय, त्यामुळे खालची जी जमीन आहे तशीच कडक राहते. जेव्हा आपण आपलं हरभऱ्याचं बियाणं पेरतोय तेव्हा तिथली जी जमीन आहे पूर्णतः निबर होऊन जाते, जमिनीत त्याची उगवण जी आहे प्रॉपर पाहिजे तशी होऊ शकत नाहीत व त्याच्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये घट झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून इथे वखराच्या आडव्या फासाची पाळी करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. हे झाली मशागत. आता विषय येतो की पेरणीची वेळ कोणती. तर सर्वसाधारणपणे पेरणी जी आहे ते ऑक्टोबरचा दुसरा आठवडा ते 15 नोव्हेंबरपर्यंत पेरणी जी आहे आपण करून घ्यावी. जर थंडी पडायच्या आधीच जर आपले बियाणे उगवून आले तर त्याची जे उगवण क्षमता आहे ते 100% असते. पण जशी जशी थंडी चालू होते तसा तसा हरभरा उगवणीला ताण पडतोय, म्हणून हरभऱ्याची पेरणी योग्य वेळी करून घेणे खूप महत्त्वाचे असते. त्यानंतर बीज प्रक्रिया. तर आता इथे हरभऱ्याला बीज प्रक्रिया करून घेणे अत्यंत गरजेचे असते किंवा इथे बीज प्रक्रिया करणे कंपल्सरीच असते. दरवर्षी आपल्याला मर रोगाचा जो प्रादुर्भाव आहे खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतोय किंवा हरभरा उधळणे म्हणजेच हरभऱ्याला फुलं तर येतात पण घाटे पाहिजे तशा भरत नाही. अशावेळी आपल्या जमिनीमध्ये बुरशीजन्य रोगाचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. तर त्यामुळे इथे बीज प्रक्रिया करणे अत्यंत गरजेचे आहे. यासाठी मी तुम्हाला बीज प्रक्रियेसाठी 3 पर्याय सांगतोय, यापैकी कुठलाही एक जे आहे तुम्ही इथे करू शकताय. सर्वात अगोदर ट्रायकोडर्मा विरिडी 1.5% 5 ग्राम प्रति किलो बियाणे याप्रमाणे आपण लावावे. त्यानंतर दुसरा पर्याय जर आपण पाहिला तर थायरम 2 ग्राम प्रति किलो बियाणे याप्रमाणे तुम्ही लावू शकताय. किंवा तिसरा जो पर्याय बघितला तर आपण कार्बेन्डाझिम 2 ग्राम प्रति किलो बियाणे. या तिन्ही पर्यायापैकी तुम्ही कुठलाही एकच पर्याय इथे करा.
तुम्हाला उत्पादनामध्ये 100% चांगली वाढ झालेली पाहायला मिळते. ही झाली बीज प्रक्रिया. यानंतर एकरी बियाण्याचे प्रमाण किती घ्यायचे आहे? आता बियाण्यामध्ये 3 प्रकार येतात. विजय हा बारीक किंवा गावरान वाण आहे, तर अशा वेळी तुम्ही याचे 30 किलो बियाणे इथे वापरू शकताय. त्यानंतर मध्यम दाणा, यामध्ये जाकी 9218, दिग्विजय, विशाल, विराट, विक्रम यासारखे जर बियाणे असेल तर तुम्ही इथे 10 किलो बियाणे जास्त वापरायचे आहे, म्हणजेच तुम्हाला एकरी 40 किलोपर्यंत बियाणे इथे तुम्ही वापरू शकताय. यानंतर काबुली वाणासाठी तुम्हाला दुप्पटच पेरणी करावी लागते. इथे 50 किलो प्रति एकरसाठी तुम्ही याची लागवड जी आहे ती करू शकताय. आता हरभरा लागवडीची जे पद्धत आहे तर तुम्ही ते BBF पद्धतीने पण करू शकताय किंवा सरी वरंबा पद्धतीने सुद्धा याची लागवड तुम्ही करू शकताय. ज्याच्या रानात बुरशीजन्य रोग नाही अशा वेळी तुम्ही सरळ शेतात पेरणी केली तरी चालते. 30 बाय 10 सेंटीमीटर यानुसार तुम्ही पेरणी केली तरी चालते. यानंतर तण व्यवस्थापन, पेरणी झाल्यापासून 2 दिवसाच्या आत आपल्याला फवारणी करायची आहे. यामध्ये पेंडीमिथिलिन 30% EC 1 litre प्रति एकरसाठी तुम्हाला फवारणी करायची आहे. यामुळे उत्पादनात 20% वाढ होते. जर तण उगवलंच नाही तर तुमच्या उत्पादनामध्ये 100% वाढ होते. म्हणून इथे आपल्याला तणनाशक वापरायचं आहे, स्किप करायचं नाही आहे. यानंतर आपण हरभऱ्याच्या सुधारित जाती पाहूया. जर तुमची कोरडवाहू शेती असेल तर अशांनी फक्त विजय वाण वापरू शकताय. हे वाण इतकं खास आहे की कमी कालावधीमध्ये येतंय आणि जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला इथे मिळतंय, जरी तुमची कोरडवाहू क्षेत्र असेल तरी पण. आता याचा जो कालावधी आहे कोरडवाहू क्षेत्रासाठी 90 दिवसामध्ये येतोय आणि बागायती क्षेत्रासाठी जे आहे 110 दिवसामध्ये येतोय. याचा जो दाण्याचं वजन आहे ते सुद्धा चांगलं भरतंय आणि मर रोगास प्रतिकार आहेत. तर याची जी लागवड आहे तुम्ही 30 किलो प्रति एकरासाठी तुम्ही याची लागवड करू शकताय. त्यानंतर बागायती वाणाचा जर आपण विचार केला तर दिग्विजय, त्यानंतर PDKV Kanchan आहे, जॅकी 9218 या वाणाचा आपण विचार करू शकतोय. हे जे वाण आहे ते मर रोगास प्रतिकारक आहे. याचा जो कालावधी आहे कोरडवाहू जमिनीसाठी 95 दिवसाचा आहे आणि बागायती जमिनीसाठी 110 दिवसाचा याचा कालावधी आहे. याचे जे बियाणे आहे एकरी तुम्ही कमीत कमी 30 किलो व जास्तीत जास्त 40 किलो याप्रमाणे इथे तुम्ही वापरू शकताय. यानंतर काबुली वाण PKV 4 हे जे वाण आहे तुम्ही बागायती जमिनीसाठी वापरू शकताय. कोरडवाहू क्षेत्रात याची लागवड करायची नाही आहे. 50 किलो प्रति एकरसाठी तुम्ही याची लागवड जी आहे ती करू शकताय.
यानंतर पाणी व्यवस्थापन. आता कोरडवाहू जमिनीचा जर आपण इथे विचार केला, हरभरा पेरणीनंतर 30 दिवसांनी किंवा एखादी फूल दिसायला लागल्यानंतर इथे तुम्ही पाणी देऊ शकता, 100% चांगले उत्पादन भेटते. त्यानंतर तुम्ही बागायती जमिनीचा जर विचार केला तर पहिले जे पाणी आहे 25 ते 30 दिवसात देऊ शकताय फुले लागायच्या अगोदर. त्यानंतर दुसरे जे पाणी आहे 55 ते 60 दिवसांनी देऊ शकताय फुले लागून झाल्यानंतर. त्यानंतर तिसरे पाणी देऊ शकताय 70 दिवसानंतर घाटे भरायला लागेल तेव्हा. तुम्हाला 100% एकरी इथे 15 ते 16 क्विंटल उतारा इथे भेटणार आहेत. आणि तुम्ही यामध्ये पटपाणी वापरण्यापेक्षा तुषार सिंचनने जर पाणी दिले तर हरभऱ्यासाठी वरदान ठरते. पाणी देताना 6 ते 7 सेंटीमीटर ओलं होईल एवढंच पाणी द्यावे, एकदम पाणी द्यायची इथे आवश्यकता नाही आहे. तुषार सिंचनाने तुम्ही 3 ते 4 तासाच्या पाळ्या इथे देऊ शकता. त्यानंतर खत व्यवस्थापन. हरभऱ्याला नत्रस, पुरद आणि पालाश हे तिन्ही पण खत व्यवस्थापन करणं खूप गरजेचं. यामध्ये सर्वात बेस्ट खत आहे 12-32-16. हे खत तुम्ही पेरणीच्या वेळी एकरी 1 बॅग वापरलं तरी पण चालेल. या प्रकारे जर तुम्ही नियोजन केले तर नक्कीच तुम्हाला एकरी 15 ते 16 क्विंटल उत्पन्न जे आहे ते मिळेल. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकताय आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकताय. धन्यवाद.